हा हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या व्हिडिओमध्ये रांगोळी कशी पकडावी आणि कशी सोडावी ते पाहिलं. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बिंदू कसा काढावा ते पाहिलं. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बिंदूच पाहणार आहोत, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. आपण मागच्या भागामध्ये बिंदूचा सराव केला होता, बिंदू कसा काढायचा आणि बिंदूचा सरावसुद्धा केला होता. एकसारख्या आकाराचे आपण बिंदू काढले होते. पण आता ह्या भागामध्ये आपण स्टेप बिंदू पाहणार आहोत. ज्याप्रमाणे बघा पायऱ्या असतात, म्हणजे सगळ्यात वरची पायरी, त्यानंतरची पायरी, त्यानंतरची पायरी अशी क्रमाने असते. तसेच आपल्याला बिंदू देखील मोठा बिंदू मोठा बिंदू काढून झाल्यानंतर त्यापेक्षा आकाराने थोडासा लहान बिंदू, पुन्हा त्यापेक्षा लहान आकाराचा बिंदू असं आपल्याला क्रमाक्रमाने काढत जायचं आहे. तर मी तुम्हाला काढून दाखवते बघा. सुरुवातीला आपण मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे रांगोळी पाच बोटांमध्ये घट्ट पकडायची आहे आणि ती सोडायची कशी आणि पकडायची कशी हे तुम्हाला मागच्या भागांमध्ये पाय दाखवलेलं आहे. तर इथे बघा, मी हा मोठ्या साईजचा बिंदू इथे काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण काय करूया, ह्या मोठ्या बिंदूपेक्षा आकाराने कमी असा एक बिंदू काढूया. तर याप्रमाणे बघा, दोघांमध्ये डिफरन्स दिसतोय. सुरुवातीचा जो मोठा आहे आणि हा दोन नंबरचा जो बिंदू आहे तो त्यापेक्षा आकाराने छोटा दिसतोय. तर अशाच बिंदूंचा आपल्याला सराव करायचा आहे. तर बघा आता हा हा जो बिंदू काढते आहे तीन नंबरचा, तो सेकंड बिंदूपेक्षा सुद्धा कमी आकाराचा आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला एक पाच ते सहा बिंदू सुरुवातीला काढायचे आहेत. म्हणजे क्रमाक्रमाने मोठ्या बिंदूपासून छोट्या बिंदूपर्यंत असं सिक्वेन्सने आपल्याला पाच ते सहा बिंदू काढायचे आहेत. तर हे चार बिंदू झालेत आणि हा पाचवा बिंदू. तर अशीच प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे. म्हणजे आता ही जी पहिली स्टेप झाली, ही स्टेप झाली, तर अशाच आपल्याला या पाच पाच सहा सहा बिंदूंच्या आपल्याला अशा स्टेप काढायच्या आहेत, प्रॅक्टिस करायची आहे, ह्याचा सराव करायचा आहे आपल्याला. तर बघा असा सराव आपल्याला करायचा आहे. आता हा ह्या साईडचे तुम्हाला बिंदू काढायला जमले तर तुम्हाला काय करायचं, आता ह्यामध्ये आपण पाच ते सहा बिंदू दाखवलेत, पण आता दुसरा प्रकार जो आहे तो ह्यापेक्षा थोडासा अवघड आहे. म्हणजे आपल्याला छोट्या छोट्या साईजचा बिंदू काढायचा आहे. मोठ्या बिंदूपासून आपल्याला कमीत कमी साईजचा बिंदू काढायला शिकायचा आहे. म्हणजे त्या लाईनमध्ये आपल्याला जवळपास एक दहा ते बारा बिंदू आपल्याला एका लाईनमध्ये काढायचे आहेत. तर इथे मी काढून दाखवत आहे. जसे आपण हे पाच सहा बिंदूंची प्रॅक्टिस केली आहे एका लाईनमध्ये, त्याचप्रमाणे आपल्याला आता ह्या पुढच्या लाईनमध्ये देखील आपल्याला दहा ते बारा बिंदू काढायचे आहेत, एकापेक्षा एक कमी साईजचे. आणि जेव्हा तुम्हाला ह्या दहा एका लाईनमध्ये दहा ते बारा बिंदू काढायला जमतील, त्यानंतर तुम्ही पुढचा पुढची स्टेप घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही एका लाईनमध्ये जवळपास पंधरा ते सोळा बिंदू काढायचे आहेत.
तर हे हे आपण गालिच्यामध्ये आपण मोस्टली वापरतो, जास्त करून आपण असे ही डिझाईनमध्ये आपण हे वापरत असतो अशा स्टेप बिंदू. त्यामुळे आपल्याला ह्याचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. तुम्ही लाईन आणि बिंदू ह्याचा जास्तीत जास्त सराव केला तर तुम्हाला पुढची रांगोळी काढायला सहज शक्य आहे. तर बघा, ह्या पूर्वीच्या भागात मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती की समजा तुमची रांगोळी या पाच बोटाच्या मध्ये जी गॅप असती, बोटांच्या मधली जी गॅप असते त्यातून जर ती रांगोळी सांडत असेल, पडत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, एक रबर बँड जे असतं ते आपल्या चार बोटांना आपल्याला लावायचं आहे आणि बिंदूंची प्रॅक्टिस किंवा लाईनची प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला जेव्हा हे बोटं जी असतात ती घट्ट पकडता येत नाही रांगोळी काढताना, त्यावेळेस तुम्हाला ही ट्रिक वापरायची आहे. आणि दुसरी एक ट्रिक होती ती म्हणजे बघा, जेव्हा रांगोळी अशी जास्त बारीक असेल, प म्हणजे ज्याप्रमाणे पीठ पीठ असतं त्या टाईपची रांगोळी असेल आणि ती हातातून सुटतच नसेल, म्हणजे खूप स्मूथ असेल, तर त्यावेळेस काय करायचं आहे, त्यामध्ये थोडासा आपल्याला जाड रवा मिक्स करायचा आहे. तर आता इथे मी लाईन्स काढून दाखवत आहे. ज्याप्रमाणे आपण बिंदूसाठी हातामध्ये रांगोळी घेतली होती आणि हळूवारपणे आपण जे रांगोळी सोडत होतो आणि होल्ड करत होतो, त्याचप्रमाणे आता आपल्याला सरळ लाईनमध्ये रेषा काढायची आहे, सरळ रेषा काढायची आहे. तर समजा तुम्हाला अशा सरळ रेषा काढता येत नसेल तर काय करायचं आहे, आपल्याला गाईडलाईन काढायची काढायची आहे. जो आपला हाताचा पंजा असतो त्या साईजमध्ये आपल्याला अशा दोन गाईडलाईन काढायच्या आहेत. तर याप्रमाणे एवढं डिस्टन्स ठेवायचं आहे आणि आपल्याला हे लाईन्स काढायचे आहेत. आता ह्या दोन लाईनच्या मध्येच आपल्याला लाईनचा सराव करायचा आहे, रेषांचा सराव करायचा आहे. तर बघा, आपल्याला जी लाईन असते ती आपल्याला खूप फास्ट पण काढायची नाही आहे आणि खूप स्लो पण काढायची नाही. तर जेव्हा आपण लाईन काढतो त्यावेळेस आपल्या रांगोळीचा फ्लो एकसारखा पाहिजे, रांगोळी एकसारखी पडली पाहिजे. आणि इथे मी दाखवले बघा, वरच्या साईडला एक डॉट येतोय आणि खालच्या साईडला, म्हणजे रांगोळी सोडताना इथे वरती डॉट दिसतोय तुम्हाला, खाली डॉट दिसतोय, तर असे डॉट यायला नकोय. तर ज्यावेळेस मी रांगोळीचा फ्लो म्हणजे खूप फास्ट जेव्हा मी लाईन्स काढणार आहे तेव्हा ती अशी पुसट येणार आहे बघा. म्हणजे सुरुवातीला ती डार्क आली, जाड आली आणि मध्ये ती पुसट आली ज्यावेळेस आपण फास्ट काढणार त्यावेळेस. आणि ज्यावेळेस आपण स्लोली काढणार खूपच त्यावेळेस ती खूप जाड येणार, म्हणजे रांगोळी तिथे जास्त पडणार. त्यामुळे रांगोळीचा फ्लो जो आहे तो एकसारखा ठेवायचा आहे, एकसारख्या फ्लोने आपल्याला सरळ रेष काढायची आहे. तर इथे मी दाखवलं आहे तुम्हाला काय चुका होऊ शकतात ते. तर बघा, असे जे वरती डॉट आहेत, खाली डॉट आहेत, मध्ये अनइक्वल रांगोळी पडलेली दिसते, एकसारखी दिसत नाहीये, तर अशा चुका होऊ शकतात. तर ह्या चुका टाळण्यासाठी आपल्याला रांगोळीचा फ्लो आपल्याला सुरुवातीला यायला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त रांगोळी कशी पकडायची, कशी सोडायची आणि बिंदूची प्रॅक्टिस करायची आहे. तर आता मी दुसरा परत तुम्हाला लाईन्स काढून दाखवते आहे बघा. इथे मी सेम एक हातात एका पंजाचा अंतर घेतलेला आहे, डिस्टन्स घेतला आहे आणि त्या दोन गाईडलाईनमध्येच मी आता ही रेषा काढत आहे.
तर अशा आपल्याला रांग रेषांचा सराव, लाईनचा सराव आपल्याला करायचा आहे. डेली आपल्याला प्रॅक्टिस करताना आपण मागे जे काय शिकलो ते सुद्धा आपल्याला सरावमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे आता मी म्हणजे ज्यावेळेस मी लाईनची प्रॅक्टिस करणार आहे तर त्याआधी आपल्याला बिंदूंची प्रॅक्टिस करायची आहे आणि बिंदूंची प्रॅक्टिस केल्यानंतर आपल्याला लाईनची प्रॅक्टिस करायची आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला लाईन्सचा सराव करायचा आहे. पुढच्या भागामध्ये सुद्धा आपण लाईनच शिकणार आहोत, पण लाईनमध्ये आपण थोडेसे वेगळे प्रकार शिकणार आहोत. तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you very much. धन्यवाद. Bye bye. See you again.